अ, नमस्कार प्रेक्षकांनो, मी Ramkrishna Gaikwad R G F एसतर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आर जी एफ एस म्हणजे ram gaikwad फायनान्शियल सर्व्हिसेस, ज्याची सुरुवात दोन हजार दोनमध्ये झाली आणि आज आम्ही mutual fund डिस्ट्रीब्युशनमध्ये जवळपास पूर्ण जगभरात साडेचारशे कोटी रुपयांचे ॲसेट मॅनेज करतो आणि टोटल इन्व्हेस्टर बेस बघितलं तर अराऊंड तीन हजार कुटुंब आम्ही क्लायंट करतो. आणि आमचा मेन पर्पज आहे की येत्या दोन तीन वर्षात दोनशे कुटुंबांना आर्थिक स्वावलंबन मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन करायचं आहे. तर आज आपण हा जो पॉडकास्ट करणार आहोत यासाठी स्पेशल गेस्ट म्हणजे मंदार पवार सर आज इथं उपस्थित आहेत. सरांबद्दल सांगायचं म्हटलं तर सर गेल्या वीस वर्षापासून ॲज अ ॲनालिस्टपासून करिअरची सुरुवात करून आज कोटक म्युच्युअल फंडचे फंड मॅनेजर आहेत. तर सरांचं एज्युकेशन पूर्ण मुंबईमध्येच झालेलं आहे, मास्टर डिग्री स्ट्रॅटेजीजमध्ये आणि अजून बरेचसे कोर्सेस आणि ॲनालिस्टबद्दल जे काही एज्युकेशन घ्यायचं आहे ते मिळवलेलं आहे. रिअल एक्सपिरियन्स आहे वीस वर्षांचा. तर मला वाटतं की त्यांच्याकडून आपल्याला आपली वेल्थ क्रिएट करण्यासाठी बऱ्यापैकी इनपुट्स मिळतील. तर सर, मी तुम्ही ॲज अ ॲनालिस्ट म्हणून पहिलाच प्रश्न विचारतो की ॲज अ ram gaikwad एक इन्व्हेस्टर म्हणून येताना माझ्या डोक्यात असं असतं की अरे ही न्यूजमध्ये किंवा ही बिझनेस चॅनलला न्यूज किंवा स्टॉकची बातमी ऐकली की मी लगेच जाऊन माझा ऑनलाईन स्टॉक बाय करतो, सरळ सरळ उचलतो आणि वाट बघतो की लगेच मी श्रीमंत होईन.
हं. हं. हं, हं, हं. हं.
आणि हा ट्रेंड गेल्या तीन पाच वर्षात खूप जोरात आहे.
हं.
तर ॲक्च्युली मी हे करतो हे बरोबर आहे का आणि किती बरोबर असायला पाहिजे, आणि ॲज अ रिसर्च ॲनालिस्ट तुम्ही पण स्टॉक घेताना हीच प्रोसेस फॉलो करता का किंवा नक्की प्रोसेस काय असते आणि रिसर्च ॲनालिस्ट म्हणजे नक्की काय महत्त्वपूर्ण रोल आहे?
हं. ओके. Thank you. चांगला प्रश्न आहे. अ, ह्या ज्या रोजच्या घडामोडी होतात, अ, आमचं लक्ष असतं का? हो, आमचं सुद्धा लक्ष असतं. जसं तुम्ही उदाहरण दिलं, एका रेग्युलर इन्व्हेस्टरचं लक्ष असेल, आमचं पण असेल. त्याच्यावर रिॲक्ट करायचं का? तर ते ज- जरुरी नाही की इमिजिएटली रिॲक्ट करायचं. ते हे ध्यानी ठेवून की ह्या ज्या रोजच्या घडामोडी आहेत त्याचा त्यांच्या बिझनेसवरती काय परिणाम होईल आणि त्या बिझनेसवरचा जो परिणाम आहे त्याच्यामुळे त्याच्या स्टॉक प्राईसवरती काय परिणाम होईल, त्याचा अभ्यास करून आणि त्याचा अंदाज घेऊनच मग काय जर त्याच्यावर रिॲक्शन जर द्यायची असेल तर ती होते. तर हे हे ज्यावेळी आप-, आपण कधी करू शकतो, ज्यावेळी आपल्याला जरा त्या बिझनेसबद्दल किंवा त्या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी इन डेप्थ ॲनालिसिस केलेली आहे, त्याची, त्याचा अभ्यास केलेला आहे, काय त्यांचा कुठल्या गोष्टींचा त्यांच्यावर परिणाम होतो, कुठल्या गोष्टींचा नाही होत, त्यासोबत अशा काय आपण आज तर न्यूजवरती पाहिले, पण काही गोष्टी ज्या न्यूज पेपरला आल्या नाहीत किंवा चॅनलला आल्या नाहीत, आपण कुठे ना कुठे काही घडतायत आणि त्याचा उलटा परिणाम आहे का वगैरे, तर ह्या सगळ्यांकडे लक्ष ठेवणं, तिकडेच कुठे तो रिसर्च ॲनालिस्टचा रोल येतो की बऱ्याच गोष्टींवरती स्टडी करायचं आहे, लक्ष ठेवायचं आहे आणि त्याची अंडरस्टँडिंग असायला हवी त्या. आणि ते पण एका त्याच्यासाठी वेळसुद्धा लागतो आणि कदाचित एखाद्या नॉर्मल सामान्य माणसाला कदाचित तेवढा वेळ मिळत नसेल रोजच्या कामधंद्यातून ना ह्याच्यासाठी वेळ काढण्यासाठी. तर ही इमिजिएट रिॲक्शन असते ना, तर इमिजिएट रिॲक्शन आपण काही गोष्टी दुर्लक्ष करू शकतो जर त्याचा परिणाम थोडाफारच होणार आहे, कारण का आपल्याला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट विचार करायचा आहे. एका जसं आपण एका गुंतवणूकदाराला सांगतो की तुमची लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असायला हवी, तसंच as a stock man analyst किंवा as a fund manager also आपण आम्ही ज्यावेळी स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करतो त्यावेळी सुद्धा आम्ही एक लॉंग टर्म होरायझन ठेवतो. फक्त शॉर्ट टर्म व्ह्यूजच्या मागे जर आपण पळत राहिलो तर कुठे ना कुठे आपण चुकून जाऊ.
अच्छा, म्हणजे जनरली टिप्स किंवा टिप फक्त हॉटेलमध्ये वेटरलाच देण्यासाठी वापरावी, वेल्थ क्रिएट करताना वापरू नये.
<laughs>
अरे सर, दुसरा एक जनरल प्रश्न की ॲज अ स्टॉक ट्रेडर किंवा मी एक शेअर घेतो त्यावेळेस माझी मेंटॅलिटी म्हणजे स्टॉक पिकरची मेंटॅलिटी आणि एक बिझनेसमॅनची मेंटॅलिटी किंवा बिझनेस ओनरची मेंटॅलिटी ह्याच्यामध्ये काय बेसिक फरक असतो?
हां. हम्म. हम्म. हो हो फरक आहे. आणि मी अजून एक ॲड करीन की तुम्ही म्हणाला बिझनेसमॅन आणि स्टॉक ट्रेडर आणि त्यामध्ये कदाचित एक stock investor.
Investor.
Okay, business businessman काय करतो? बिझनेसमॅन एक अगर ज्यावेळी पैसा लावतोय त्याचा कुठल्या धंद्यामागे, तर तो कदाचित पुढची वीस वर्ष बघतोय, तीस वर्ष बघतोय. हा, म्हणजे आपण कुठल्या मोठ्या मोठ्या कंपन्या बघतोय, जर कुठले प्रोजेक्ट टाकत असतील तर त्यांनी फक्त पुढचे पाच वर्ष नाही बघत आहेत, ते कदाचित दहा वर्ष, पण वीस वर्ष, तीस वर्ष बघत असतील त्याच्याकडे. कदाचित इन्व्हेस्टर्सचा होरायझन त्याच्यापेक्षा कमी असेल, पण
हां, एक वर्ष, एक एक दिवस, सहा महिने, आठ दिवस.
हा, म्हणजे ते तुम्ही म्हणू शकता कदाचित पाच वर्ष, कदाचित दहा वर्ष. कदाचित ट्रेडरचा होरायझन तितका नाही, तो ट्रेडरचा होरायझन अजून छोटा असेल. हां, पण ज्यावेळी आपण investor as a stock market investor बघतोय तर हे हे तर इम्पॉर्टंट आहे की आपण एका कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करतोय तर आपण त्या बिझनेसमॅनशी किंवा प्रमोटरशी पार्टनरशिप करतो, की आपण सुद्धा तिकडे कुठे ना कुठे त्यां आपले ऑब्जेक्टिव्ह त्यांचे ऑब्जेक्टिव्ह एकत्र आहेत. जर त्यांचा धंदा चांगला झाला तरच स्टॉक प्राईस वाढेल, म्हणूनच आपल्याला फायदा आहे. जर त्यांचा फायदा होत असेल आपला फायदा होत असेल. म्हणजे उदाहरणार्थ समजा कुठल्या एखादी आपण कुठली पण कंपनी पकडा स्टॉक मार्केटचं, तर त्याचा प्रमोटर धंद्यात वाढवून वाढलाय तर त्याच्याबरोबर हे त्याचे इन्व्हेस्टर सुद्धा वाढले ना, त्यांचा सुद्धा फायदा झाला. तर आपण एका बिझनेसमॅनची मेंटॅलिटी, स्टॉक आणि इन्व्हेस्टरची मेंटॅलिटी एकत्र असेल, कदाचित टाइम होरायझन वेगवेगळा असू शकतो. ठीक आहे. ट्रेडरचा टाइम होरायझन अजूनही छोटा होऊ शकतो त्याच्यातून.
ओके सर, जसंही तुम्ही मास्टर केले मुंबई विद्यापीठातून, तसं मी मास्टरी केली इकॉनॉमिक्समध्ये पुणे विद्यापीठातून. त्यावेळेस एक माझा फेवरेट सब्जेक्ट होता किंवा टॉपिक होता की बिझनेस सायकल्स किंवा मार्केट सायकल्स.
हां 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 हां
तर गेल्या वर्ष वीस वर्षात बरेचसे मार्केट सायकल्स घडलेत आणि बिझनेस सायकलही येतात.
हम्म, हम्म,
तर ही ॲक्च्युअल बिझनेस सायकल कन्सेप्ट काय आहे आणि त्यामध्ये वेल्थ कशी इरोड होते आणि कशी जनरेट होते, ते जर थोडंसं ब्रीफमध्ये सांगितलं तर बरं होईल.
हम्म. हो. अ, हा, अ, एक तर झाली इकॉनॉमिक सायकल, एक झाली बिझनेस सायकल. इकॉनॉमिक सायकल भारताची पण पाहिलं बरीच वर्ष एक्क्याण्णवपासून लिबरलायझेशन झाले त्यावेळीपासून आपण वरती जात चाललो आणि ह्या पुढे सुद्धा अजून वरती जात चाललो. ह्या मागच्या काही वर्षात काय झालं की जी कृषी क्षेत्राचा जो कॉन्ट्रीब्युशन आहे तो कमी होत चालला, सर्व्हिसेस वाढला, मॅन्युफॅक्चरिंग स्टॅग्नंट होतं, पण आता वाटतं मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा वर जाईल. तर ह्यामध्ये थोडाफार वरखाली होत आहे. त्यातल्या त्यात मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिसेस ह्याचं समजा रिप्रेझेंटेशन स्टॉक मार्केटमध्ये जास्त असेल, कदाचित कृषी क्षेत्राचं रिप्रेझेंटेशन कमी असेल, कारण की ॲग्री कंपनीज कमी असतील, मॅन्युफॅक्चरिंग सर्व्हिसेस सेक्टर जास्त आहेत. तर आता प्रत्येक जे सेक्टर्स असतील तर त्याच्यात त्यांचेसुद्धा काही ना काही सायकल असतील. काही क्षेत्रांचे जे बिझनेस सायकल असतील ते बरेच वर्ष चालतील, कदाचित दहा वर्ष चालतील, पंधरा वर्ष चालतील, काही असतील तर कदाचित शॉर्ट सायकल्स असतील. म्हणजे उदाहरणार्थ कॅपिटल गुड्स, म्हणजे भारत भारताची आपण बघतोय की इन्व्हेस्टमेंट फेजमध्ये आहेत, मॅन्युफॅक्चरिंग फेजमध्ये आहे, तर तो जो बिझनेस सायकल असेल तो बराच लांबचा असेल. कदाचित केमिकल्स किंवा शुगर कदाचित त्यांचे शॉर्ट सायकल्स होऊ शकतील. हां, तर ज्यावेळी business cycle as a concept आपण बघतो त्याच्या हेच आपण बघ बघतो की कुठला सेक्टर चांगला करतोय शॉर्ट टर्ममध्ये, लॉंग टर्ममध्ये, आणि समोरासमोर त्याची व्हॅल्युएशन काय आहे, त्या व्हॅल्युएशनला बघून कुठे आपले चांगले रिटर्न बनू शकतात, तर त्याच्यावरती ते आमचं बिझनेस सायकलची ती स्ट्रॅटेजी निर्माण असते.
ओके, बरं, आता हे बिझनेस सायकल किंवा सायकलवरूनच एक जस्ट मगाशी गप्पा आपण मारताना चहा कॉफी घेताना एक जस्ट थॉट आला होता की आपण मार्केट ओलेटिलिटीला घाबरतो, अप डाऊन मार्केट होतं, पण माझ्या बॉडीमध्ये पण माझे pulse rate, heartbeat up down होतात, मी त्याला घाबरत नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट की एक समुद्राचं उदाहरण आलं होतं की समुद्रात लाटा किंवा आहे, तर ते नक्की काय आपण म्हणजे जनरली काय तुमच्या डोक्यात थॉट होता तो समुद्र लाटा काय?
हम्म. हां. ते एक जे म्हणा की जसं जर होडी तुम्ही पाण्यात नेलीच नाही, फक्त लाटांना घाबरून राहिला तर तुम्हाला तिकडे पोचायला तिकडे कधी पोचणारच नाही तुम्ही, बरोबर.
पोचणार
तसंच मार्केटमधलं जर उतार चढावशी जर तुम्ही घाबरलात तर तुम्हाला जिथे पोचायचं तिथे पोचणार नाही. कुठे पोचायचं आहे तर आपण एक एक काय काहीतरी आपली वेल्थ क्रिएशनचा आपला काहीतरी कुठेतरी एक लक्ष आहे, ते कदाचित तिकडे आपण नाही पोचणार.
उद्देश,
आता उतार चढाव मार्केटमध्ये जास्त आहे, कदाचित एफ डीमध्ये किंवा कमी असेल, पण एफ डी तुम्हाला इन्फ्लेशन कदाचित थोडंसं त्याच्या जवळपास महागाई दराच्या जवळपास तुम्हाला रिटर्न परतावा देईल, पण त्याच्यामुळे तुम्हाला जो स्वतःचा वेल्थ क्रिएट करण्याची संधी थोडी कमी मिळून जाते. कुठे ना कुठे ठीक आहे, तुमच्या ॲसेट अलोकेशनमध्ये ते एक महत्त्वाचा भाग आहे, कुठेतरी सेफ्टीसुद्धा इम्पॉर्टंट आहे, पण कुठेतरी तुम्हाला एक वेल्थसुद्धा क्रिएट करायची, त्यांचा कॉर्पस वाढवायची, पुंजी वाढवायची, तुम्हाला एक स्कोप शोधताय, तर त्याच्यात इक्विटी मार्केटमध्ये किंवा स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करणं जरुरी आहे. आता तुम्ही ते मग डायरेक्ट करू शकता किंवा म्युच्युअल फंडाच्या मार्गे करू शकता. तर डायरेक्ट करायचं असेल तर तेवढं तुमच्या कोणाकडे लक्ष असेल का, तर वेळ असेल का की प्रत्येक स्टॉककडे ध्यान द्यावं वगैरे, कदाचित नसेल.
नॉलेज.
बऱ्याच लोकांना मार्केटची माहिती सुद्धा नसेल, कारण का बऱ्याच काही घटक आहेत जे घडतात ज्याच्यावरचा रोज रोज परिणाम होतो. तर काही हे हे प्रोफेशनल्सवरती सोडलं, जसे की म्युच्युअल फंड हाऊस आहेत आमच्यासारखे, त्यांच्यावरती सोडलं तर I think हे स्मॉल इन्व्हेस्टर, रिटेल इन्व्हेस्टरसाठी हा एक चांगला पर्याय आहे की जिकडे थोडी तुम्हाला एक प्रोफेशनल हेल्प पण मिळते, सेफ्टी पण मिळते, आणि हा सेक्टरचा ट्रॅक रेकॉर्ड राहिला आहे की जी सेफ्टी आहे, कुठे काय चांगली रेग्युलेटेड सेक्टर आहे, सेबीने चांगल्या प्रकारे रेग्युलेट केले आहे सेक्टरला, बरेचसे गाईडलाईन्स आहेत जे फॉलो करावे लागतात, आणि त्याच्यामुळे इन्व्हेस्टरची जी जो पैसा आहे त्याला प्रोटेक्शन चांगल्या प्रकारे दिला आहे, जे काही नियम बाळगले जातात किंवा कायदे बाळगले जातात, त्याच्यामुळे इन्व्हेस्टरकडे सुद्धा एक चांगलीशी होप असते की आपला पैसा कुठे वाया जात नाही आहे.
आता एक जस्ट की वीस वर्षाच्या तुमच्या करिअरमध्ये गेल्या वीस वर्षात साधं सिंपल कोटक म्युच्युअल फंडमध्ये जर दहा हजार रुपयाची एस आय पी केली असती फ्लेक्झी कॅप टाईप फंडमध्ये, तर त्याचे आज जवळपास दीड दोन कोटी अंदाजे झाले असतील सोळा सतरा टक्क्याच्या सी ए जी आरनी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे जर फक्त एक रिटेल इन्व्हेस्टरनी दहा हजार रुपयाची एस आय पी करून आज रिटायरमेंटपर्यंत शांत बसला असता, किंवा मुलगा मुलगी झाली तिच्या जन्मापासून जर आज हायर पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत जर दहा हजार रुपयाची एस आय पी असती तर आज करोडपती झाले असते.
हम्म.
पण मला वाटत नाही की अर्धा टक्का पण लोक असतील जे ते करोडपती झालेत. म्हणजे जर काही नसतं केलं तरी करोडपती बनले असते. तर ही वेल्थ बनली कशी आणि ती कशी बनते?
हम्म. हां, नाही, कुठे ना कुठे एकतर आपल्याला हे जाणीव करून घेण्याची गरज आहे की जर आपल्याला वेल्थ क्रिएट करायचं असेल तर एक थोडासा रिस्क तो तो घ्यावाच लागतो. कारण का जर रिस्क नसेल तर रिटर्न पण नसेल. जर आपण से पूर्ण हंड्रेड पर्सेंट सेफ्टी बघत असेल तर तिकडे कदाचित रिटर्न नाही, कारण का तसं असेल तर सगळे सगळे लोक तिकडे इन्व्हेस्ट करतील आणि कुठे ना कुठे तो रिटर्न फ्लॅट होऊन जाईल. तर मार्केटमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट करता तर कुठे ना कुठे तुम्ही एका बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करताय. बिझनेस ज्या ज्यावेळी चांगलं करेल ज्यावेळी त्या देशाची अर्थव्यवस्था चांगली करत असेल. आणि आपण आता त्या दौरमध्ये आहोत की तिकडे भारताची अर्थव्यवस्था अगदी अपस्विंगला आहे. आणि त्याच्या मागे बरेच काही काही घटक आहे की आपलं डेमोग्राफिक झाली, पॉप्युलेशन झाली, यंग पॉप्युलेशन आहे, वर्किंग पॉप्युलेशन आहे, ॲस्पिरेशन वाढत आहेत, पॉलिसी स्टेबल आहेत, चायना प्लस वनचा फायदा भेटतो आहे किंवा बरेच गोष्ट, मोठी लिस्ट आहे. तर जर इकॉनॉमी चांगली केली, बिझनेस चांगले केले, तर त्याच्यात जे इन्व्हेस्टेड कम आपण आहोत as an investor, as direct किंवा थ्रू mutual fund, तर आपण सुद्धा त्याच्यात सहभागी होतोय. आणि त्याच्या आणि ज्यावेळी आपण एका कंपनीमध्ये रि इन्व्हेस्ट करतो तर त्याच्यात आपल्याला परतावा काय मिळतो, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट आपण शोधतो. तर चांगल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट केल्या जे चांगले रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट देतात तर त्यांचं हे असं दिसेल त्यांचे स्टॉक प्राईस सुद्धा चांगले करतात. तर त्याच्यासाठी या कंपन्यांमध्ये निवडणं, चांगली कंपनी निवडणे हे एक महत्त्वाचं पैलू आहे. तर ह्याच्यासाठी मी म्हणेन की जर वेल्थ क्रिएट करायचं तर ह्याच्यात सहभागी होणं सुद्धा जरुरी आहे.
तर सर, आता आपण शेवटचा प्रश्न घेऊ किंवा शेवटाकडे येऊ. तुमचीही मार्केट अपडाऊन चालू आहे, गेल्या एक दोन तीन महिन्यापासून व्हॉलेटिलिटीही खूप वाढलेली आहे, तुमचंही काम वाढलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर एक शेवटचं एक दोन मिनिट की एक लास्ट प्रश्न, देशभक्ती खूप उच्च दराला पोहोचते सध्याच्या वातावरणात, तर देशभक्ती, देशाचं स्टॉक मार्केट आणि इक्विटी मार्केट, तर ह्याचं रिलेशन की देशाची प्रगती, आर्थिक ग्रोथ आणि स्टॉक मार्केट किंवा इक्विटी मार्केटमधला फ्लो, तर ह्याचं रिलेशन कसं असतं?
हम्म. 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 अ, थोडं जवळचं नातं आहेच. कारण का ज्यावेळी अ, अर्थव्यवस्था वाढते अ, त्याचवेळी आपण बघतोय की जे स्टॉक मार्केटमध्ये फक्त जा आपले घरगुती निवेशक नाही तर बाहेरचे इन्व्हेस्टर सुद्धा भारताकडे लक्ष देतात. आणि आपण मागचे काही वर्ष दशकांमध्ये बघतोय की फॉरेन पार्टिसिपेशन सुद्धा वाढले आहे, सोबत सोबत डोमेस्टिक पण वाढले. तर आणि ज्यावेळी भारताची अर्थव्यवस्था चांगली करते तर कुठे ना कुठे आपल्या तुम्ही देशभक्ती म्हणता तर ते देशभक्तीला सुद्धा चांगलं प्रोत्साहन मिळतच ना.
तर कुठे ना कुठे ते जुडलेलं आहे. शेवटी जर आपण आपली फक्त बिझनेस नाही तर आपली पॉलिटिकल स्टँडिंग जी ग्लोबली असेल तर तिकडे तिकडे सुद्धा आपल्याला फायदा होतो. कारण का जर आपण इकॉनॉमिक पॉवर म्हणतो, आपण सुपर पॉवर म्हणतो, आपण त्या दिशेने जातो, कुठे ना कुठे आपलं जागतिक स्तरावर सुद्धा चांगलं वेळ आपलं वजन वाढलेलं आहे. तर त्याच्यामुळे हे नातं आहे जवळचं. पण असं याचा अर्थ आहे ना की फक्त देशभक्तीच्या लाटात येऊन फक्त की जर देश चांगला करतोय म्हणून मार्केट चांगलं करेल, मार्केटवरती सुद्धा बऱ्याच काही दुसऱ्या गोष्टींचा सुद्धा परिणाम असतो, जे आपण ग्लोबल मार्केट म्हणतो, फायनान्शियल मार्केट, ते कुठे ना कुठे इंटरलिंक्ड आहेत. असं नाही की फक्त भारतालाच फायदा होते, कुठे दुसऱ्या देशाला कदाचित फायदा होत असेल, कुठे मार्केटचे व्हॅल्युएशन वर खाली होत असतील, कुठे ना कुठे एक मॉनिटरी पॉलिसीचा परिणाम असतो. तर या बऱ्याच गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं त्यातलं.
हां, म्हणजे जसं मगाशी आपण बिझनेस सायकल म्हटलं की जगामध्ये जेवढे एकशे नव्वद, दोनशे, अडीचशे देश आहेत त्यांचं पण एक सायकल असेल की कधी कुठ कोणती इकॉनॉमी वर जाईल, कधी खाली येईल.
हम्म. बरोबर.
तर इकॉनॉमिक डायव्हर्सिफिकेशन आणि सेम तसं कंपनी डायव्हर्सिफिकेशन पण असतं.
हम्म.
तर जर आपल्याला गट फील किंवा कॉन्फिडन्स आहे की माझा देश वाढणार आहे, माझी माझा देश प्रगती करणार आहे, म्हणजे ॲटोमॅटिकली प्रगती म्हणजे अर्थव्यवस्था प्रगती करणार आहे. तर अर्थव्यवस्था प्रगती करणार आहे म्हणजे ज्या अर्थव्यवस्थेमध्ये जे बिझनेसेस आहेत ते प्रगती करणार आहेत.
हम्म.
आणि जर ते प्रगती करणार आहेत तर त्या बिझनेसेसमध्ये जर माझे पैसे असतील तर माझे पैसेही जास्त वाढणार आहेत.
अगदी बरोबर. हम्म.
तर ह्या सायकलचा ॲक्च्युअल जर बेनिफिट घेता आला ह्या जनरेशनला किंवा दर्शकांनो आपल्या सर्वांनाही, तरी आपण एक प्रगत देश, प्रगत देशाचे प्रगत नागरिक बनण्यापासून आपल्याला कोणीही अडवू शकत नाही.
बरोबर, अगदी बरोबर. बिलकुल.
तर सर इथं आलात, छानशा गप्पा मारला, यातून आमच्या दर्शक जे काय आहेत ते जो काही मेसेज घेतील, जे चांगला घेतील त्यांची वेल्थ क्रिएट कर होईल, जे नाहीत घेणार घाबरतील त्यांची वेल्थ बनणार नाही. आणि शेवटचं फक्त एकच सांगतो सर्वांना की मार्केटमध्ये वोलॅटिलिटी कायम असणार आहे. एखाद्या चांगल्या क्लीन रोडवरही एखादा गाडीचा ॲक्सिडेंट होतो आणि माणूस मरतो म्हणून आपण गाडी चालवणं सोडत नाही. विमान क्रॅश होतं म्हणून आपण विमानात ट्रॅव्हल करणं बंद करत नाही. तर मार्केटमध्येही काही कंपन्या लॉस करणार आहेत, काही कंपन्या रिटर्न देणार आहेत. तर आपण वेल्थ क्रिएट करायची तर आपल्याला तो प्रवास आपल्या ध्येयापर्यंतचा किंवा आपली जर्नी आपल्याला अप डाऊन स्विंग करत करत करावी लागणार आहे. पण एक आहे, वेल्थ क्रिएट होणार आहे. तर नमस्कार सर्वांना आणि thank you very much.
Thank you, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.